नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी ही किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत असते आणि तिला आजी जे काही बोललेले असते ते सर्व बोलणे आठवते की जानकी ही अनाथ आहे आणि तिच्या माहेरचे असे येण्यासारखी कोणी नाही, कारण ती लहानपणापासून अनाथ आश्रमातच राहिली. तेव्हा सुमित्रा तिला म्हटलेली असते की अगं आई, जरा बोलण्याचे तात्पर्य ठेव तू. तेव्हा आजी म्हणलेली असते की हिच्या लग्नामध्ये कोणीही कन्यादान करण्यासाठी आले नाही, शेवटी गुरुजींनी हिचे कन्यादान केले. हे सर्व बोलणे आठवून जानकीला मात्र खूप वाईट वाटत असते. त्यावर ऐश्वर्या ही संजनाला फोन करते आणि संजनाताई तू कुठे आहे ग असे विचारते. तर संजना म्हणते की अगं काय ग ऐश्वर्या, का आज आठवण झाली तुला माझी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं तू आत्ता कुठे आहे आणि तू आत्ता यावेळेस माझ्या घरी येऊ शकते का? तर संजना म्हणते की काय ग का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं आत्ता सध्या मला खरंच तुझी खूप गरज आहे. तेव्हा संजना म्हणते तू खरंच सयाजी काकांवर गेलेली आहे, तुला गरज लागल्यावरच माझी आठवण येत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं असे का बोलतेस तू, आणि मला एक गोष्ट सांग की तुझ्या काकांनी जेव्हा तुला मदत हवी होती तेव्हा तर त्यांनी केलीच ना तुला मदत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अगं मी जे काही सांगते ते ऐकून तरी घे. तर संजना म्हणते की हो बोल, मॅटर खरंच खूप सिरियस दिसतो, त्यामुळे तू जे काही असेल ते लवकर बोल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मला माझ्या सासरच्यांची पोलखोल करायची. ते ऐकून संजना तर अगदी खुश होते. पोलखोल इंटरेस्टिंग आहे ग, ॲटलिस्ट मला तर खूप मज्जा येते की भांडाखोड पोलखोल हे सर्व इव्हेंट्स मला खरंच इंटरेस्टिंग वाटतात, त्यामुळे बोल काय आहे ते. तर ऐश्वर्या म्हणते की म्हणूनच मी तुला कॉल केला आणि माझ्याकडे एक प्लॅन आहे, त्यासाठी मला तुझी गरज लागणार. तेव्हा संजना म्हणते की अगं एकतर माझीच का गरज लागते तुला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की कारण एकतर तू या सर्वामध्ये खूप एक्सपर्ट आहे आणि दुसरी गोष्ट तू जर काठी मारली तर माझ्यावर कुणालाच डाऊट येणार नाही. बोलता बोलता मधाच्या पोळ्यावर दगड फेकायचा, मग पक्की मधमाशा कशा आपोआप चावायला येतात. तेव्हा ते ऐकून संजना विचारते की असे आहे, मग या सर्वामध्ये मला काय मिळणार? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तू म्हणशील ते. तर संजना म्हणते की ठीक आहे, एकदा तुझे काम होऊन दे, मग तुझे काम झाल्यानंतर मी तुला सांगेल की मला काय हवं ते आणि प्लॅन काय आहे ते मला व्यवस्थित डिटेलमध्ये व्यवस्थित समजाव, म्हणजे त्यानंतर आपण ठरवूयात का काय. ते ऐकून ऐश्वर्या लगेच प्लॅनबद्दल सर्व काही संजनाला सांगते आणि सर्व प्लॅन सांगून झाल्यानंतर ओके thank you बोलून ती फोन ठेवते. त्यानंतर इकडे जानकी किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करत असते. तर ऋषिकेश मागून येतो आणि जानकी असे म्हणतो, तर जानकी खूपच घाबरते.
ऋषिकेशला म्हणते की अहो काय हे असे देवासारखे अचानक कसे प्रकट झाला? तर ऋषिकेश म्हणतात देवासारखा नाही पण देवदूतासारखा मी नक्की येतो, कधी माझ्या जानकीला गिफ्ट द्यायला की कधी तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी. तेव्हा जानकी विचारते की म्हणजे काय? तर ऋषिकेश म्हणतो की सारंगने मला सर्व काही सांगितले. तर आजी जे काही बोललेले असते ते सारंगने सर्व ऋषिकेशला सांगितलेले असते, त्यामुळे तू काहीच लपू नको. तर जानकी म्हणते की सारंग भाऊजी पण काय कशाला सांगायचे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, तुला आजीचा स्वभाव तर माहितीच आहे, ती जे काही बोलली ते सर्व सोडून दे, स्वतःला तू अशी एकटी समजू नकोस. तेव्हा जानकी म्हणते की का समजेल मी स्वतःला एकटे, कारण माझं इतके मोठे कुटुंब आहे, सोन्यासारखा संसार आहे. आणि खरं सांगायचं ती तुमच्याशी मला खोटं नाही बोलायची की आजी जे काही बोलल्या त्याबद्दल मला वाईट तर वाटलेच, थोडं मनाला टोचलं माझ्या, आणि त्या जे काही म्हटल्या ते मी आहेच ना अनाथ शेवटी. पण आपल्या संसाराला 10 वर्ष होत आली, मग सगळ्यांनाच माहिती आहे की हेच माझं कुटुंब आहे ते. आणि आजीकडून हे असे ऐकल्यानंतर मला जरासा वाईटच वाटले, पण ठीक आहे, काय करणार, जे आहे ते आहे. मी अगदी लहानपणापासून अनाथ आश्रमात वाढले, जर मला माहेरच नाही तर मग माहेरची माणसं कशी असतील? आजी जे काही बोलल्या ते खरेच आहे की माझ्या लग्नासाठी कोण येणार आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं आहेत ना तुझ्या माहेरची लोकं. तेव्हा जानकी ऋषिकेशकडे बघत विचारते की कोण? तेव्हा ऋषिकेश सांगतो तुझ्या अनाथ आश्रमात वाढली ते तुझं घरच आहे ना, जिथे तुला प्रेम मिळाले, माया मिळाली, संस्कार मिळाले, ज्यांनी तुला एक ओळख दिली, स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकवले, मग ती लोकं अगदी तुझ्या माहेरचीच आहेत ना. तेव्हा जानकी खुश होते आणि हो ना, खरंच माझ्याही का लक्षात आले नसेल, पण जेव्हा मी आश्रमात होते तेव्हा ती माणसं खरंच वेगळी होती. फक्त मधुभाऊ आहेत, बाकीचे सर्वजण इकडे तिकडे विखुरलेले आहेत. आणि सायली सायली म्हणायची असते तिला. तर ऋषिकेश विचारतो की आणखीन काय? तेव्हा लगेच जानकीला सायलीची आठवण होते आणि ती लगेच सायलीला कॉल करते, विचारते की अगं सायली तू कशी आहे? तर सायली म्हणते की मी अगदी मजेत आहे, तू कशी आहे आणि अचानक कसा फोन केला? तेव्हा जानकी म्हणते की अगं मी तुला ज्या कारणासाठी फोन केला ते ऐकून तुला हसायला येईल. सायली विचारते की अगं काय झाले? तर जानकी म्हणते की अगं मी तुला इन्व्हिटेशन देण्यासाठी फोन केला. सायली म्हणते की अगं इन्व्हिटेशन, मग त्यात हसण्यासारखं काय आहे? तेव्हा जानकी म्हणते की अगं माझ्या लग्नाचे इन्व्हिटेशन देण्यासाठी मी तुला कॉल केला. तर सायली म्हणते की काय, एक मिनिट, तुझ्या लग्नाचे असे विचारते. तर जानकी म्हणते की अगं माझ्या आणि ऋषिकेशचे लग्न आहे, आम्ही पुन्हा एकदा लग्न करतोय. आमच्या ओवी मॅडमने हा हट्ट केला. तिचे असे म्हणणे होते की आईबाबांच्या लग्नामध्ये माझा एकही फोटो कसा नाही, मला लग्नाला इन्व्हिटेशन कसे दिले नाही. अख्खं घर तिने डोक्यावर घेतले होते आणि हट्ट करून करून कुणाकडे केला की तिच्या आजी आणि आजोबांकडे. त्यामुळे लाडकी नात म्हटल्यामुळे त्यांनी सुद्धा हा हट्ट तिचा पुरवला. तर ते ऐकून सायली अगदी खुश होते आणि खरंच किती गोड आहे हे. तेव्हा जानकी म्हणते की अगं सारंग भाऊजी आणि ऐश्वर्यासुद्धा म्हणत होते की हल्ली असा लग्न करण्याचा पुन्हा ट्रेंड आहे आणि म्हणून हे लग्न आहे. तर ते ऐकून सायली मनात म्हणते की आमचेसुद्धा असे पुन्हा एकदा लग्न होईल का? आणि मनाचीच खूप लाजते. तर जानकी म्हणते की मग काय, तुला तर माहितीच आहे माझी रणदिवे फॅमिली किती हौशी आहे, म्हणून सर्वांनी अगदी मनापासून हे सर्व केले. घरच्यांनी तर ठरवले, परंतु आम्ही सुद्धा लग्न करतोय हे तुला रितसर आमंत्रण देण्यासाठी मी तुला कॉल केला. तेव्हा सायली म्हणते की हो, मी नक्की येणार. तर जानकी म्हणते की लग्न म्हटल्यानंतर सासरची मंडळी, माहेरची मंडळी दोन्ही असते आणि आपण तर अनाथ आश्रमामध्ये वाढलो, त्यामुळे आपणच दोघी एकमेकींच्या मस्त मैत्रिणी, बहिणी, आई वडील, मामा मामी, आत्या ही सर्व नाती आपणच एकमेकींसाठी होतो ग. मग त्या अर्थाने आपणच एकमेकींसाठी माहेर ना ग. अनाथ आश्रमात असताना तू आणि मधुभाऊ सर्वात जवळचे. हे बोलत असताना जानकीचे डोळे मात्र भरून येतात. आणि हे बघ सायली, तू तर नक्की येशील ना माझ्या लग्नासाठी? तूच माझं सर्व काही माहेर आहे, मधुभाऊ तर येऊ शकत नाही. तेव्हा सायली म्हणते की जानकी हे बघ, रडू नकोस, मी नक्की येणार आहे, तू काळजी करू नकोस, आपण खूप धमाल करूयात. तेव्हा जानकी म्हणते की हो, आणि अर्जुनला सुद्धा सांग, सर्व सुभेदार कुटुंबाला सुद्धा सांग, तशी मी तुम्हाला रीतसर पत्रिका पाठवणारच आहे. तेव्हा सायली म्हणते की आता अजिबात काळजी करू नको आणि चल बाय म्हणून फोन ठेवतात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या रूममध्ये कॉफी पित असते आणि तेवढ्यात तिथे आजी येते. आजी म्हणते की काय ऐश्वर्या, माझं बोलणं कसं त्या ऐश्वर्याच्या जिव्हारी लागलं. शेवटी सत्य सांगितल्यानंतर तिला वाईट वाटलेच. एरवी अगदी हरिश्चंद्राचा अवतार आणून लोकांना अक्कल शिकवत असते. बरोबरच बोलले ना ऐश्वर्या मी? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आजी अहो त्यापेक्षा मज्जा तर उद्या येणार आहे, मेहंदी रंगण्याऐवजी सत्य बाहेर येण्याचा खेळ रंगणार आहे. तेव्हा आजी म्हणते की ते कसे काय? तर ऐश्वर्या म्हणते की उद्या एक पाहुणी येणार आहे माझ्या माहेरून. तर ते ऐकून आजी खुश होते आणि अगदी शानी आहेस ग माझी गुंडी. त्यानंतर रात्र होते, नाना आणि सुमित्रा झोपलेले असतात आणि अचानक पार्वती ही घरी येते आणि नानासाहेबांना उठवते. नाना म्हणतात की पार्वती तू अशी अचानक? तेव्हा पार्वती रडत म्हणते की नानासाहेब मला यावे लागले कारण ह्या घरावर संकट आले. तेव्हा नाना हे जोरात उठून बसतात आणि जोराने पार्वती असे ओरडतात. ते ऐकून सुमित्राला लगेच जाग येते. नाना खूप घाबरलेले असतात. सुमित्रा विचारते की अहो काय झाले? तेव्हा सुमित्रा नानांना पाणी देते आणि काय झाले असे विचारते. नाना पाणी पितात आणि काय असे त्यांना शेवटी सांगता येत नाही. पण सुमित्रा म्हणते की काय हो, वाईट स्वप्न पडले का, काही भास झाला का? तेव्हा नाना म्हणतात की अगं पार्वती आली होती, ती येथे अशी उभी होती, माझ्याशी सुद्धा बोलली आणि गायब झाली ती. ते ऐकून सुमित्रा म्हणते की काय आणि कसे आहे की घरात जानकी आणि ऋषिकेश यांचे लग्न आहे, तेव्हा आपण पार्वती ताईंची दोनदा तीनदा आठवण काढली होती म्हणून तुम्हाला भास झाला असेल. तेव्हा नाना म्हणतात की नाही अगं, येथे खरंच इतक्यात ती उभी होती, इतक्या वर्षात पार्वती कधी आली नाही आणि बोलली सुद्धा नाही, पण आज अशी अचानक का आली असेल आणि मला अचानक यावे लागले कारण आपल्या घरावर संकट येते असे मला ती म्हटली.
आपल्या घराला वाचवा असे सुद्धा म्हटली. तर सुमित्रा म्हणते की काय? तेव्हा नाना घराला वाचवा ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे विचार करत असतात. त्यानंतर सकाळ होते. सारंग धावतच येतो आणि ऋषिकेशला गुड मॉर्निंग करून उठवतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे सारंग, थोडा वेळ झोपून दे. तेव्हा सारंग म्हणतो की अरे आज काय आहे, मेहंदी आहे ना? मग ऋषिकेश म्हणतो की अरे मेहंदी आहे, मग मी थोडी मेहंदी काढणार का? सारंग म्हणतो की काय म्हटला? तर ऋषिकेश म्हणतो की हो, तुमचे तुम्ही काढून घ्या. तेव्हा सारंग म्हणतो मी कुठे काढणार म्हणतोयस, आणि तुला आठवते का माझ्या मेहंदीच्या दिवशी तू कशी पळून पळून मला मेहंदी काढली होती? त्यामुळे दादा आज सुद्धा मी तुला सोडणार नाही. आज तुझ्या हातावर अशी चांगली मेहंदी नक्की काढणार, अगदी हात भरून, आणि त्यामध्ये वहिनीचं नाव सुद्धा लिहिणार. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की म्हणजे खून का बदला खून से लेंगे असेच ना, त्यामुळे करा तुम्हाला वाटेल ती हौस तुम्ही करा. तर सारंग हसून म्हणतो आणि हे बघ दादा, या लग्नाच्या निमित्ताने मला तुझ्यावर दादागिरी करण्यासाठी मिळते तर ते खरंच मला खूप मज्जा येते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की चल आता आटपून घे. तेव्हा सारंग म्हणतो अरे दादा. तर ऋषिकेश म्हणतो की काय रे, काय झालंय? तेव्हा सारंग म्हणतो की अरे सौमित्र दादाची आज मला खरंच खूप आठवण आली. मज्जा करण्यासाठी तो सुद्धा आज आपल्यासोबत असायला हवा होता. त्यामुळे खरंच तो तुमच्या लग्नामध्ये पाहिजे. आणि दादा आपण त्याला नाही बोलू शकत का? जे शेवटी व्हायचे आहे ते होऊनच गेले, त्यामुळे तू आणि वहिनी. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की नाही सारंग, त्या दिवशी नाना हे देवळात आले ते वेगळ्या कारणाने, ते कोंडीत सापडले होते म्हणून त्यांनी सौमित्राला आशीर्वाद दिला. त्यांच्या मनातील राग अजून सुद्धा कमी झालेला नाही, त्यामुळे नको सारंग, त्याला सौमित्राला बोलवायलाच नको, विनाकारण वाद नको. आणि तेवढ्यात ऋषिकेशच्या लक्षात येते आणि तो लगेच सारंगला म्हणतो की हे बघ सारंग, मला आज एका महत्त्वाच्या कामासाठी जायचे. सारंग म्हणतो की काय रे, इतके महत्त्वाचे काय काम काढले? तर ऋषिकेश म्हणतो की अरे ते इन्व्हिटेशन द्यायला जायचे. सारंग म्हणतो की काय इन्व्हिटेशन आणि महत्त्वाचे असे कुणाला इन्व्हिटेशन द्यायला जाणार आहे तू? तेव्हा ऋषिकेश शांतच असतो. त्यानंतर इकडे नाना पार्वती आणि त्यांचा फोटो घेतात आणि म्हणतात की पार्वती अगं घरावर संकट येणार असे तू म्हणते, मग काहीतरी असे काहीतरी खून सांगायची, काहीतरी कल्पना तरी द्यायची. तेवढ्यात सुमित्रा तयार होऊन येते आणि नानांना म्हणते की काय हो, तुम्ही अजून तयार नाही झालात का? बाहेर सर्वजण सुद्धा जमले, चला बाहेर. नाना म्हणतात की नाही, माझे लक्षच लागत नाही, देवीचा कौल आणि आता ही पार्वतीने जे सांगितले ते. तेव्हा सुमित्रा म्हणते की तुम्ही या दोन गोष्टीचा जास्त विचार करतात म्हणून तुम्हाला सुमित्राताईंचा भास झाला असेल आणि त्यांच्या तोंडून तोच ती इच्छा तुम्हाला ऐकू आली जे तुमच्या मनात होते तेच. आपल्याकडे अशी म्हण आहे की मनी दिसे ते स्वप्नी दिसे, मग अगदी तसेच झाले. त्यामुळे हे सर्व विचार तुम्ही बाजूला ठेवा. आणि ऋषी काय सांगतो तुम्हाला नेहमी की पॉझिटिव्ह राहायचे. आणि नानांच्या हातातील तो फोटो घेऊन सुमित्रा कपाटात ठेवून देते. तेव्हा नाना म्हणतात की अगं सुमित्रा, असे म्हणतात की पहाटे पडलेले स्वप्न ही खरे होतात.
तेव्हा सुमित्रा म्हणते की मी तुम्हाला सांगते की तुम्ही हा चुकीचा विचार करू नका. मी तुम्हाला हा विचार करण्यासाठी सांगते की घरामध्ये आनंद सोहळा आहे, ऋषिकेश आणि जानकीच्या लग्नाची तयारी आपण करतो, मग त्यांच्या या आनंदावर आपल्या चिंतेचे विरजन हवे का? नको ना. मग त्याला पटकन तयार व्हा आणि लवकर बाहेर या, मी तुम्हाला आता परत बोलवण्यासाठी नाही येणार. तेव्हा नाना म्हणतात की अगं येतो मी, बस. त्यानंतर बाहेर मेहंदीच्या कार्यक्रमाची सर्व तयारी झालेली असते. ओवी आणि शर्वरी एकमेकींच्या मागे धावत असतात. तर ओवीचा धक्का सुमित्राला लागतो आणि शर्वरी विचारते की अगं आई, मेहंदीच्या कार्यक्रमाची तयारी झालेली नाही का आणि मेहंदी कुठे असे विचारत असते. तेवढ्यात जानकी समोर येते. तर शर्वरी म्हणते की अगं वहिनी, मेहंदीचा कार्यक्रम आहे तुझा, मग मेहंदी कुठे? तेव्हा जानकी विचारते मेहंदी अजून आली नाही का? आणि गुलाबदादांना विचारते की गुलाबदादा, मेहंदी अजून का आली नाही? आणि तेवढ्यात जगन हा मेहंदीचे पॉकेट घेऊन येतो आणि आली मेहंदी असे म्हणतो. तेव्हा गुलाबदादा आणि शर्वरी धावतच मेहंदी आणायला निघतात आणि ओवी त्यांच्या मागे. तर जानकी ओवीला धरते आणि कुठे निघालीस, मी तुला किती वेळ सांगितले की त्रास देऊ नकोस म्हणून. शर्वरी ही जगनला म्हणते की अहो दादा, काय किती उशीर. तर गुलाबदादा जगनच्या हातातून मेहंदीचे पॉकेट घेतात आणि त्यांना पैसे देतात. तेव्हा सुमित्रा म्हणते की अहो गुलाब, त्यांना चहाचे विचारा, लग्नघर आहे. तेव्हा लगेच जानकी मंगलाताईंना आवाज देऊन चहा टाकण्यासाठी सांगते. शर्वरी ते मेहंदीचे पॉकेट घेऊन जानकीला म्हणते की हे काय, त्यांनी मेहंदी दिली आणि मेहंदी मला भिजवता येत नाही. तेव्हा जानकी म्हणते की आई काय करायचे, कोण नाहीत, पावडर आहे, मग भिजूयात का, मला येते भिजवता. तेव्हा सुमित्रा म्हणते की हो, चहाच्या पाण्यात भिजव म्हणजे नक्की छान रंगते. आजी तयार होऊन येते आणि शर्वरीला म्हणते की मला मेहंदी काढायची अगदी कोपऱ्यापर्यंत. तर शर्वरी म्हणते की हो, वहिनीच्या अगोदर आपण तुलाच मेहंदी काढूयात. तर गुलाबदादा बाहेर जगनला विचारतात की चहा घेतान का? तर जगन म्हणतो की हो, या ना घेऊन, मी बसतो इथे बाहेर. आणि गुलाबदादा चहा आणण्यासाठी आतमध्ये जातात तर जगन तिथे समोरच बसतो. तर जानकी इकडे ती मेहंदी सर्व पॉकेटमधून एका वाटीत ओतते. तेव्हा ते मेहंदीमध्ये तिला एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीमध्ये असे लिहिलेले असते की मी सांगितलेली गोष्ट तुम्ही सिरियस तर घेतली नाही आणि मी सांगितलेले सत्य जाणून घ्यायचे असेल तर सुमित्रा एंटरप्राइजेस अकाउंट चेक करा, म्हणजे तुम्हाला सर्व काही कळेल आणि त्या अकाउंटमधून दर महिन्याला पैसे कुठे जातात आणि हे लक्षात ठेवा आणि यातील तुमच्या नवऱ्याला काही कळायला नको, नाहीतर हा शब्द पुढे असतो. तर जानकीला धक्काच बसतो. तेवढ्यात सुमित्रा येते. तर जानकी लगेच ती चिठ्ठी आपल्या कमरेला खोचते आणि सुमित्रा विचारते की अगं झाली का मेहंदी भिजून? जानकी हो सांगते. जानकी थोडीशी घाबरलेली असते. तर सुमित्रा म्हणते की अगं काय काय झाले? तेव्हा जानकी म्हणते की काही नाही आणि आई तो मेहंदी घेऊन आलेला माणूस आहे ना बाहेर? सुमित्रा म्हणते की हो आहे ना, मी गुलाबला त्याला चहा देण्यासाठी सांगितलेला आहे. तेव्हा जानकी लगेच मी आलेच असे बोलून बाहेर निघून जाते. तेवढ्यात गुलाबदादा बाहेर जगनसाठी चहा घेऊन येतात, परंतु जगन मात्र तिथे नसतो.
तर गुलाबदादा इकडे तिकडे शोधतो आणि काय माणूस आहे, चहा आणेपर्यंत बसतो म्हटला आणि निघून गेला. जानकी बाहेरच येते आणि धावतच गुलाबला विचारते की गुलाबदादा, तो मेहंदी घेऊन आलेला माणूस कुठे आहे? तेव्हा गुलाबदादा म्हणतात की वहिनी साहेब, तो वेडा होता, मी चहा घेऊन येतो म्हणला तोपर्यंत येथे बसला आणि चहा आणण्याच्या अगोदरच निघून गेला. तेव्हा समोर अंगणामध्ये जगन एका खांबामागे लपलेला जानकीला दिसतो आणि जानकी लगेच ए थांब असे बोलून त्याच्या मागेच येत असते आणि गेटच्या बाहेर आल्यानंतर तो माणूस पळून गेलेला असतो. जानकी तिकडेच बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संजना ही घरी आलेली असते आणि संजना ऐश्वर्यासोबत मिळून ऋषिकेशला फोन करते. ऋषिकेशला सांगते की तुमच्या विरोधात तुमच्या घरात एक मोठे षडयंत्र रचले जाते. ते ऐकून ऋषिकेशला तर धक्काच बसतो. संजना म्हणते की ते सर्व तुमच्या जवळचीच व्यक्ती तुमच्यासोबत करते, ती तुमच्याशी खोटं बोलते. तर ते ऐकून ऋषिकेशला तर धक्काच बसतो आणि ऐश्वर्या मात्र खुश होते. त्यानंतर इकडे जानकी ही सुमित्रा एंटरप्राइजचे अकाउंट चेक करण्यासाठी लॅपटॉप घेऊन येते आणि ते अकाउंट ती चेक करत असते आणि तेवढ्यात ऋषिकेश आतमध्ये येतो. तर ऋषिकेशला बघून जानकीला मात्र धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.